नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami-sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री कुबेराय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. तर बघा, आता सगळ्यांनाच दिवाळीचे वेध लागलेले आहेत आणि पहिली आपण जी पूजा करणार आहोत ती म्हणजे अश्विन त्रयोदशीची पूजा, म्हणजेच धनत्रयोदशी, जिला धनतेरस असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी भगवान धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. आपल्या घरातल्या मंडळींचं आरोग्य चांगलं राहावं, त्याचबरोबर घरी सुख समृद्धी धनलक्ष्मी नांदावी म्हणून भगवान कुबेर, माता लक्ष्मी, गणपतीची पूजा, भगवान विष्णूंची पूजा या धनत्रयोदशीच्या दिवशी ही पूजा केली जाते. तर ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा कशी करायची, पूजेचा मुहूर्त कधी आहे, खरेदीचा मुहूर्त कधी आहे, घरच्या घरी सोप्या आणि साध्या पद्धतीने विधिवत पूजा कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, ही पूजा वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ही पूजा नक्की करायची आहे, अजिबात चुकवायची नाही. कुठं पण तुम्ही असाल तर ही पूजा तुम्हाला करायची आहे. तर धनत्रयोदशीच्या पूजेचा मुहूर्त आहे 18 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5:35 ते रात्री 8:45 वाजेपर्यंत हा आहे. तुम्ही ह्या काळात जर पूजा करू शकला तर नक्की करा, पण तुम्हाला जर ऑफिस असेल, जर तुम्ही वर्किंग आहात, लेट झाला तर काहीही हरकत नाही, घरी या आणि पूजा मात्र त्या दिवशी आपल्याला नक्की करायची आहे. आणि जर या दिवसांमध्ये जर तुम्ही काही खरेदी जर करणार असाल तर खरेदीचा मुहूर्त आहे दुपारी 2:20 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर बघा, छान पूजा आपल्याला करायची आहे. तर पहिली तुम्हाला काय करायचं आहे, पूजेची जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, छान रांगोळी काढून घ्यायचं आहे आणि पहिली म्हणजे आपल्याला पाट किंवा चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र घालून घ्यायचं आहे. छान स्वामींचा फोटो, मूर्ती, माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, कुबेराचे फोटो किंवा यंत्र, विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती, धन्वंतरी देवताचा फोटो असं जर तुमच्याकडं जर असेल तर ते आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. आता पहिली तुम्हाला एक तेलाचा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद कुंकू घालून अर्पण करून ओम दीपदेवता भ्यो नमः असं म्हणून घ्यायचं आहे. आता तुम्हाला स्वतःची शुद्धी करून घ्यायची आहे, म्हणजेच काय तर आचमन करायचं आहे. 3 खेपा पाणी पिऊन चौथ्यांदा ते तामणात सोडून द्यायचं आहे. तर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः पाणी सोडून द्यायचं आहे. पुनराचम्य परत करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
ओम परत पाणी सोडून द्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम शंकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम भूपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम कृष्णाय नमः. असं आचमन करून झाल्यावर शुद्धी करायची आहे आणि पहिली आचमन झाल्यावर सगळ्या देवतांना आवाहन करून घ्यायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आता आवाहन म्हणजे काय, सगळ्या देवांची नावं घ्यायची आहे. ओम गं गणपते नमः, ओम इष्टदेवताय नमः, ओम कुलदेव देवतायभ्यो नमः, ओम ग्रामदेवतायभ्यो नमः, ओम स्थानदेवतायभ्यो नमः, ओम वास्तुदेवतायभ्यो नमः, ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः असं म्हणायचं आहे. आता आवाहन केल्यानंतर संकल्प करायचा आहे. हातात हळद कुंकू फूल घ्या, तुमचं नाव गोत्र कुठे राहता हे सांगायचं आहे. ही पूजा तुम्ही कशासाठी करत आहात ते सांगून तांबणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. आता पहिली गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, फोटो असेल तर फोटो तुम्ही धुवून पुसून घेऊ शकता. मूर्ती असेल किंवा सुपारी तुम्ही तांबणात घ्या, छान अभिषेक करा. ओम गं गणपते नमः. दुधाने अभिषेक करू शकता किंवा पाण्याने तुम्ही घालू शकता. ओम गं गणपते नमः म्हणायचं आहे किंवा एक वेळा तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे. छान मूर्ती एका विड्यावर स्थापन करा, त्याला फूल, गंध, शेंदूर किंवा कुंकू, अक्षता असं घालून घ्या आणि गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. आता कलशाला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्या. 5 रेषा खालून वर तुम्हाला मारून घ्यायच्या आहेत. त्या कलशामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक फूल, सुपारी, एक कॉईन असं तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला विड्याची पाने जर 5 मिळाली तर तुम्ही 5 ठेवू शकता किंवा आंब्याचा ढाळा जर तुम्हाला मिळाला तर आंब्याचे पानंसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. त्यावर हळद कुंकू लावून तुम्ही नारळ ठेवू शकता किंवा स्वस्तिक काढून तुम्ही नारळ ठेवू शकता. पण हा नारळ लक्षात ठेवा, तुम्हाला व्यवस्थित धुवायचा आहे आणि मगच त्याची स्थापना कलशावरती करायची आहे. आणि कलश ठेवताना खाली तुम्हाला तांदूळ किंवा एक प्लेटमध्ये तांदूळ, हळद कुंकू घालून त्यावरच तुम्हाला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. आणि कलश देवताभ्यो नमः असं म्हणून फूल वाहून तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवरती अभिषेक करू शकता, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती अभिषेक करू शकता, फोटो असेल तर फोटो पुसा आणि फक्त तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता किंवा काहीच नसेल तर एक साधी सुपारी घ्या, माता लक्ष्मीचं आवाहन करा आणि माता लक्ष्मीची मूर्ती ती सुपारी असं समजा आणि त्यावरच तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती छान ठेवून घ्या, पहिली पाण्याने, मग दुधाने किंवा पंचामृताने, हळदीने तुम्ही अभिषेक करू शकता, कुंकवाच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता, अष्टगंधाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा श्री सूक्ताचं तुम्ही पठण करू शकता. आता श्री सूक्ताचं पठण किती वेळा करायचं आहे? 1 वेळा करा, 3 वेळा करा. तुम्हाला जर टाईम असेल तर 16 वेळा तुम्ही पठण करता करता फक्त पाण्याने मूर्तीवर किंवा सुपारीवर किंवा श्रीयंत्रावरती अभिषेक करू शकता. हे सगळं झाल्यानंतर मूर्ती, सुपारी किंवा श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्या. छान अष्टगंध, हळद, कुंकू लावून छान दुसऱ्या विड्यावर थोड्याशा अक्षता घालून, हळद कुंकू घालून तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. आता छान कोणतंही अत्तर तुमच्याकडं असेल ते लावून घ्या. हळद कुंकू, अक्षता आणि एक गुलाब किंवा गजरा तुम्ही माता लक्ष्मीला वाहून घ्यायचा आहे. अशाच तऱ्हेने तुम्हाला कुबेर यंत्र जर तुमच्या देवारात असेल किंवा जर तुम्हाला स्थापना करायची असेल तर या दिवशी तुम्ही कुबेर यंत्र घेऊन येऊ शकता आणि त्याची पण स्थापना आपल्याला माता लक्ष्मीच्या बाजूलाच करून घ्यायची आहे. ओम कुबेर देवताभ्यो नमः असं म्हणायचं आहे आणि तुम्हाला अभिषेक घालून कुबेर यंत्र तिसऱ्या विड्यावरती तुम्हाला त्याची स्थापना करून घ्यायची आहे. परत अष्टगंध कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडं जर फोटो असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता, मूर्ती असेल तर अभिषेक घालून त्याची छान पूजा करू शकता. माझ्याकडं मूर्ती नाही आहे म्हणून मी इथं भगवान विष्णूंच्या मूर्तीवर छान अभिषेक घालून आपण याची स्थापना करून घ्यायची आहे. त्यामुळे मूर्तीवरती विष्णूंची मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याची स्थापना अभिषेक करून तुम्हाला करून घ्यायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आणि एक मेन नैवेद्य न विसरता माता लक्ष्मीला दाखवायचा आहे, तो म्हणजे गूळ आणि धने. धने तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करायचे आहे, जुने धने वापरू नका. त्याच दिवशी अगदी 10 रुपयाचे धने घेऊन या. छान धनाचा आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला न विसरता ह्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. आणि जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा खाली चौकोन करायचा आहे पाण्याने, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला पूजेमध्ये सप्तधान्य आपल्याला मांडायचं आहे. छोटे छोटे बुडकुळे आजकाल मिळतात किंवा छोट्या छोट्या अशा तुम्हाला बुडकुल्या असं आमच्याकडं तरी म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही, पण तुम्ही वाटीमध्ये किंवा या अशा बुडकुल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला कोणते पण धान्य तुम्ही घेऊ शकता, पण त्यामध्ये धने आणि तुम्हाला लाया ह्या आवर्जून तुम्हाला त्या दिवशी ठेवायच्या आहे. मग तुम्ही तीळ घेऊ शकता, डाळी घेऊ शकता, साखर, मटकी, मूग, काहीही तुम्ही ह्यामध्ये सप्तधान्य म्हणून तुम्ही ठेवू शकता. बघा, ह्या दिवशी धनाची पूजा केली जाते. सो धान्य म्हणजे हे पण एक धनच आहे आणि ते आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या धान्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या घरातल्या कोणत्या पण व्यक्तीला अन्न धान्याची कधीच कमतरता भासत नाही किंवा कधीच आपल्या घरी अन्न धान्य हे संपत नाही. आता तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे सप्तधान्याला आणि एक विडा, म्हणजेच काय की 2 विड्याची पानं, हळकुंड, सुपारी, कॉईन, खारीक, बदाम हे सगळं तुम्हाला तांबूल म्हणून माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. इथं माझ्याकडं जागा नाही आहे म्हणून मी ते पाठीमागे ठेवलं आहे. तर तुम्हाला हे तांबूल म्हणून अर्पण करायचं आहे. आणि ह्या दिवशी आपण धनाची पूजा करतो कारण धनतेरस किंवा धनत्रयोदशी आहे, त्यामुळे तुमच्याकडं 100 रुपयाच्या नोटा किंवा 10 रुपयाच्या नोटा किंवा 20, 50, 200 कुठल्याही डिनॉमिनेशनच्या जर नोटा असेना, कॉईन्स असेना, एका छान बाउलमध्ये घ्या किंवा प्लेटमध्ये घ्या, त्या छान मांडा, त्याच्यावरती हळद, कुंकू, अष्टगंध घाला, अक्षता घाला, एक फूल अर्पण करा आणि त्याची सुद्धा पूजा करून घ्या. आता सेवा काय करायची आहे तर तुम्हाला एक खेपा विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता, पाठ असेल तर तुम्ही म्हणू शकता. एक खेपा श्री सुक्तम, एक खेपा महालक्ष्मी अष्टकम आणि एक खेपा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तुम्हाला पठण करायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर छान धूप, दीप, अगरबत्ती सगळं लावा. छान गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, स्वामींची आरती, शंकरांची आरती, धन्वंतरी देवतेची आरती आणि माता लक्ष्मीची कोणती पण आरती तुम्ही करून घ्यायची आहे. आता बघा, उत्तर पूजा कशी करायची आहे हा मी छोटासा व्हिडिओ नक्की करेन, कारण आताच हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी छान साध्या सोप्या पद्धतीने घरी पूजा कशी करायची आहे ही आपण बघितलेली आहे. ही पूजा जरी साधी असेल, सोपी असेल, पण तितकीच प्रभावी आहे, कारण पूर्ण वर्षामध्ये आपल्या घरातील अन्न धान्य कधीच संपत नाही, कोणालाही ते कमी पडत नाही आणि धन धान्याचा वर्षाव आपल्या घरी हा वर्षभर राहतो. त्यामुळे ही पूजा घरी तुम्ही नक्कीच करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.